उद्या आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि तिसरा मार्गशीर्ष गुरुवार, ज्याला आपल्या हिंदू धर्मात अत्यंत शुभ, पवित्र आणि लक्ष्मी प्राप्तीचा दिवस मानला गेला आहे. मार्गशीर्ष महिना म्हणजे श्रीकृष्णाने स्वतः मासाना मार्गशीर्षम अहम म्हणून गौरवलेला आहे. या महिन्यात गुरुवार ही तर दुष्शर्करा म्हणजेच अतिशय शुभ तिथी आहे. आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत उद्या तिसरा मार्गशीर्ष गुरुवारचा योग काय आहे, या दिवशी काय करावे, काय करू नये, काय खावे, कोणता पदार्थ माता लक्ष्मीला सर्वात प्रिय आहे आणि जो आपण घरामध्ये तयार करून बनवून खाल्ला तर माता लक्ष्मी आपल्यावरती अतिशय प्रसन्न होईल. आणि त्याचबरोबर शेवटी दोन अत्यंत प्रभावी उपाय जे घरात समृद्धी आणतात याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मार्गशीर्षातील पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार आणि तिसरा गुरुवार हे तिन्ही दिवस वेगवेगळ्या ऊर्जांनी भरलेले असतात. पहिल्या गुरुवारी देवी लक्ष्मी घरात प्रवेश करते, दुसऱ्या गुरुवारी घरातील अडथळे दूर होऊ लागतात आणि तिसऱ्या गुरुवारी लक्ष्मी स्थिर होते. याच दिवशी केलेल्या पूजा, व्रत, दान आणि जप अत्यंत शुभ मानले जातात. या दिवशी केलेला प्रत्येक मंत्र, प्रत्येक स्तोत्र, प्रत्येक प्रार्थना शंभर पट फळ देते असं शास्त्रात आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचा शुभयोग या दिवशी काही शुभ शुभ मुख्य योग तयार झालेले आहेत. त्यामध्ये गुरुचंद्र शुभयोग आहे, धनलाभ योग आहे, अन्नपूर्णा कृपा योग आहे, सर्वार्थ सिद्धी योग देखील या दिवशी तयार झालेला आहे. या दिवशी केलेली खरेदी, गुंतवणूक, सोने चांदी खरेदी, नवीन कामाची सुरुवात, पूजा, प्रार्थना यांचे परिणाम विशेष चांगले असल्याचे मानले गेलेले आहे. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर गाईला गुरुवारचे पहिले घास द्या. गुरुवार म्हणजे गो ब्राह्मण दिन. गाईला पिवळा गोड भात दिल्यास गुरु प्रबळ होते. पिवळे कपडे परिधान करा. पिवळा रंग गुरुचा प्रतीक, बुद्धी, शांती आणि लक्ष्मी आकर्षणासाठी उत्तम आहे. घरात तुपाचा दिवा लावा. उत्तर दिशेला लावल्यास धनागमनाचे योग जे आहे तर ते सुरू होतात. तुळशीला या दिवशी माता लक्ष्मीची आवडतीची वस्तू म्हणजे तिळाच्या तेलाचा दिवा तुळशीला नक्की आवर्जून अर्पण करा. माता लक्ष्मीचा अकरा वेळा जप करा. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप आवर्जून करा. मार्गशीर्षातील गुरुवार हा देवघर शुद्धीचा दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी देवघर हे आवर्जून स्वच्छ करा. चणे, केळी, पिवळे गोड पदार्थ यांचे दान अत्यंत फलदायी आहे, त्यामुळे या दिवशी हे पदार्थ आवर्जून तुम्ही दान करू शकता.
त्याचबरोबर या दिवशी काय करू नये? काळ्या रंगाचे कपडे शक्यतो चुकूनही घालू नका, यामुळे गुरुग्रहाचा तेज कमकुवत होते. काटेरी वाद टाळा. आज वाद, अशांतता, राग घरातील लक्ष्मी दूर करते, त्यामुळे या गोष्टी टाळा. झाडू संध्याकाळी लावू नका. शास्त्रानुसार लक्ष्मी यावेळेस घरामध्ये प्रवेश करते, त्यामुळे संध्याकाळी पाच ते सातचा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये चुकूनही घराला झाडू लावू नका. उधार घेऊ देऊ नका आणि घेऊही नका. आजच्या दिवशी दिलेले पैसे परत येतात उशिरा किंवा येतच नाहीच अशी मान्यता आहे, त्यामुळे शक्यतो उधार देऊही नका आणि उधार घेऊही नका. पाण्याची नासाडी करू नका. लक्ष्मीचे स्वरूप जल मानले गेलेले आहे, त्यामुळे चुकूनही आपल्याला पाण्याची नासाडी जी आहे तर ती करायची नाही. तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला काही प्रभावी असे उपाय करायचे आहे. घरामध्ये या दिवशी काही पदार्थ जे आहेत तर ते तुम्हाला बनवून खायचे आहे. यापैकी एक जरी पदार्थ तुम्ही घरामध्ये खाल्ला तरीही तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. पण शक्य असेल तर आता हे जे काही पदार्थ मी सांगते हे तुम्हाला दान करायचे आणि पुढं असा एक पदार्थ सांगणार आहे जो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, तो स्वतः तुम्हाला घरामध्ये बनवून खायचा आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम दान करण्यासाठी पिवळा गोड शिरा तुम्ही दान करा, गूळ भात दान करा, केळी, तूप भात, मूग डाळ खिचडी, तुपातील पोळी, साखर तूप हे पदार्थ गुरु आणि लक्ष्मी दोघांनाही प्रिय आहे, त्यामुळे हे पदार्थ दान करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आजूबाजूला गोर गरीब गरजू व्यक्ती असेल तर त्यांना हे पदार्थ आवर्जून तुम्हाला दान करायचे आहे. आता असा एक पदार्थ ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल आणि जर तुम्ही हा पदार्थ बनवला तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व जे काही दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत ना तर ते दूर होईल. सर्वात प्रथम हा पदार्थ आपल्याला आपल्या घरामध्ये बनवायचा आहे आणि त्यानंतर त्याचा नैवेद्य देवी लक्ष्मीला दाखवायचा आहे. ज्या ठिकाणी संध्याकाळी आपण आपली पूजा मांडणी करतो त्या ठिकाणी, त्यानंतर मग तुम्ही तो स्वतः घरामध्ये प्रत्येक व्यक्तीने ग्रहण जो आहे तर तो करायचा आहे. तर कोणता पदार्थ तुम्हाला बनवायचा आहे तर गोड पिवळा शिरा जो लक्ष्मीचा आवडता आहे. मार्गशीर्ष महिन्यात पिवळा शिरा केला की घरातील धन स्थिर होते, खर्च कमी होतो, अनपेक्षित पैसे येतात, घरातील स्त्रियांचे आरोग्य सुधारते, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागते. शिरा बनवताना तूप, रवा, साखर, जायफळ, केसर वापरल्यास ते अधिक शुभ मानले जाते. आणि ह्या सर्व वस्तू देवी लक्ष्मीच्या अतिशय प्रिय वस्तू आहे आणि ह्या वस्तू जर तुम्ही वापरून गोड पिवळा शिरा तयार केला तर नक्कीच आपल्याला याचा जो फायदा आहे तर तो होईल. त्यानंतर शिरा बनवला की आपल्याला सर्वात प्रथम त्याचा नैवेद्य देवी लक्ष्मीला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर घरातील प्रत्येक व्यक्तीने तो ग्रहण जो आहे तर तो करायचा आहे.
तर अशा पद्धतीने हा एक पदार्थ नक्की तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील उद्या जो तिसरा गुरुवार आहे त्या दिवशी बनवून खा. त्याचबरोबर आज दोन अतिशय प्रभावी असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर अक्षय लक्ष्मी प्राप्ती ही नक्कीच आपल्याला होईल. पहिला म्हणजे अक्षय लक्ष्मी दीप उपाय तुम्हाला करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही करू शकता. एक छोटा दिवा घ्या, त्यात फक्त तूप वापरा. दिवा देवी लक्ष्मी किंवा तुळशीसमोर आपल्याला लावायचा आहे. हात जोडून म्हणा, माता लक्ष्मी नमस्तुभ्यं प्रसन्नं भव सर्वदा. त्याचा फायदा काय होतो तर घरात धन वाढते, थांबलेले कामे सुरू होतात, नशीब खुले होते. त्याचबरोबर दुसरा उपाय म्हणजे सोनेरी हळदी कुंकू उपाय. यासाठी आपल्याला काय लागेल तर एका पानात हळद कुंकू थोडे तूप घ्या. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजावर स्वास्तिक काढा, मग देवी लक्ष्मीचे स्मरण करा. याने घरात धन स्थिर होते, नवीन संधी उपलब्ध होतात, शांतता तयार होते, वाद संपतात. अशा पद्धतीने आपल्याला हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर ते देखील आपल्याला आपल्या घरामध्ये उद्या म्हणजेच तिसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारी जे आहे तर ते करायचे आहे. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. त्याचबरोबर जो उपाय म्हणजे जो पदार्थ बनवायला सांगितलेला आहे तर तोही बनवून खा. तर बघा, अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस तिसरा मार्गशीर्ष गुरुवार हा फक्त एक दिवस नाही तर घरात समृद्धी, धनलाभ आणि शुभत्व देऊन जाणारा एक अतिशय शक्तिशाली आध्यात्मिक क्षण आहे. आजचा दिवस योग्यरीत्या साजरा केला तर लक्ष्मी स्थिर होते, धन आगमन वाढते आणि घरातील नकारात्मकता पूर्ण संपून जाते. असा हा व्हिडिओ आजचा जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.